हरी दत्ता स्वामी विश्वर भोळा, स्वामी विश्वर भोळा. अवकर्ता करविता श्री हरी दत्ता स्वामी विश्वर भोळा, स्वामी विश्वर भोळा. आणि अनंत युगाची इच्छा उत्पन्न झाली त्याला रामा रामा
रामा धीरे धीरे रामा धीरे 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 रामा धीरे रामा धीरे रामा धीरे.
अव इच्छापासून पुढे विष्णू देवाचा जन्म झाला.
विष्णू देवाचा जन्म झाला, विष्णू देवाचा जन्म झाला. धीरे धीरे रामा धीरे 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 रामा धीरे
आणि विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा बोला रामा धीरे धीरे देव रामा धीरे धीरे देव.
रामा धीरे धीरे रामा धीरे धीरे रामा धीरे धीरे.
आव विष्णूच्या नाभीतून जन्म अव ब्रह्म्याचा बोला, महाराज ब्रह्म्याचा बोला.
बारात माझ्या वाला मारात माझ्या बाला रे रामा रे धीरे धीरे हा
आणि ब्रह्मदेवाच्या पोटी जन्म रुद्राचा झाला न रामा धीरे धीरे दिधी व रामा धीरे धीरे दिधी.
रामा धीरे धीरे रामा धीरे धीरे हा
ऐका महाराज, करता करविता श्रीहरी दत्ता स्वामी ईश्वर भोळा.
जय
अनंत युगाची इच्छा उत्पन्न झाली त्याला. इच्छेपासून पुढे विष्णू देवाचा जन्म झाला. विष्णू देवाच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा झाला. ब्रह्मदेवाच्या पोटी रुद्राशूचा जन्म झाला आणि रुद्राशूच्या पोटी शिकामुनीचा जन्म झाला. महाराज, शिकामुनी म्हणजे नुसते मुनी नव्हते, ऋषीमुनी होते. म्हणून शिकामुनीचा जन्म झाला इथपर्यंत गोष्ट खरी. महाराज, सांगायचं तात्पर्य असेल
असं कसं
ही देवादिकाची वंशावळ आहे.
हा
माझ्या आज्याच्या पोटी माझा बाप जन्माला आला, माझ्या बापाच्या पोटी मी जन्माला आलो,
हो हो
माझ्या पोटी माझा मुलगा
खरी गोष्ट आहे देवा, खरी गोष्ट आहे.
आणि माझ्या मुलाच्या पोटी येईल तो.
हो खरी गोष्ट,
तसंच ही देवादिकाची वंशावळ. त्या टायमाला शिकामुनी जन्माला आले.
खरी गोष्ट आहे देवा. हो
इंद्रदेवाने एक सभा आरंभली होती.
काय
त्या सभेमध्ये सर्व देवगणाला आमंत्रण दिले होते.
हो हो
तसेच ऋषीमुनी शिकामुनीला सुद्धा आमंत्रण होतं.
हो हो
सर्व ऋषीमुनी देवगण त्या इंद्र सभेला गेले असताना
हो
आपले शिकामुनी त्या सभेसाठी थोडी लेट गेली.
हो
कुठलाही पाहुणचार टायमात गेलं तरच होत असतो.
खरी गोष्ट आहे.
सुपारीचा कार्यक्रम आवरून गेल्यावर,
ओ बाबू
सुपारीचा कार्यक्रम जर आवरून गेला तर नवरीचा मामा जर सुपारी फोडायला आला त्याला काय अर्थ आहे का?
हो हो बाबू काहीच नाही असं काय मारू का?
खरी गोष्ट आहे का नाही? म्हणून शिकामुनी त्या सभेसाठी लेट गेले महाराज. शिकामुनीला उशीर झाला.
हो हो
त्या टायमाला इंद्रदेव त्याच्या नशेमध्ये तृप्त झाले होते.
नशेमध्ये म्हणजे कसे नशेमध्ये
ते आता आपली नशा कोणती माहिती का?
पण हो हो
दारू गांजाची. हे आपण नाही, ते देवाचे कपावून आलेले आहे.
असं काय का नशेमध्ये इंद्रदेव गेले ते असं.
नशा करीत असताना म्हणजे मद्यपान.
हा मद्यपान हा असे
म्हणून
ना असं.
असते.
पण शिकामुनी ज्या टायमाला त्या सभेमध्ये जात असताना
हो,
इंद्रदेवानं शिकामुनीकडे लक्ष दिलं नाही. तुम्ही कधी आले, कसे आले, चहा पाणी नाश्ता वगैरे वगैरे आपल्या म्हणण्याचा भाग.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
पण शिकामुनीची विचारपूस केली नाही, त्यामुळे शिकामुनीला राग आला. मी ऋषीमुनी असताना माझी विचारपूस केली नाही.
राग आला, राग आला. हो, खरी गोष्ट आहे.
सर्व देवगणाला आमंत्रण दिले, सर्वांचा मान सन्मान केला, मला साधं विचारलं सुद्धा नाही तुम्ही कधी आले.
हो, विचारलं नाही.
म्हणून शिकामुनीला राग आला. शिकामुनीने सुद्धा सांगितले याचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही.
हो,
कोणाचा? इंद्राचा. म्हणून शिकामुनीने काय सांगितले?
कोणाचा? इंद्रदेवाचा.
हो हो, म्हणून शिकामुनीने काय केले?
हो.
आवा काही हजार वर्ष तप केले आणि बसून जागेला. वा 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 रे शामल्या. वा वा वा. आव काही हजार वर्ष तप केले, बसून जागेला महाराज, बसून जागेला. वा वा डावले व रामा. अग्नी वायू जल मिळून आयुष्य भारी लहान रामा, धीरे धीरे जीव रामा,
धीरे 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 जीव रामा, धीरे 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 जीव रामा, धीरे धीरे धीरे.
वा वा. शाबास. ऐकलं महाराज, काही हजार वर्ष तपश्चर्या केली इंद्राचा सूट घेण्यासाठी.
हो हो
शिकामुनी परतून आले. हजार वर्ष तपश्चर्या केली, अग्नी वायू जल या तीन देवाला शिकामुनीने प्रसन्न केली, आज्ञा केली.
हो
इंद्रदेवानं माझा अपमान केलाय, याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही.
हो, खरी गोष्ट आहे.
आणि या पृथ्वी तलावरती महाराज पाताळ
हो
लहानपणी मोठा काळ घेतो.
हो. अरे धीरे राम राया, अरे रे राम राया.
अरे थोडं हे करून घ्यायचं.